श्रावणामध्ये विविध सणाला किंवा गौरी गणपतीला आज आपण सुबक पद्धतीनं वॅक्स न वापरता मार्केटपेक्षाही स्वस्तामध्ये आणि छान अशा फुलवाती बनवणार आहोत. आधी आपण हे कापूस स्वच्छ करून घेऊया. कापसामध्ये ज्या गाठी असतात, कचरा वगैरे असतो त्या काढून घेऊया. अगदी सुबक अशा फुलवाती बनवणार आहोत सोप्या पद्धतीने, मध्ये अजिबात गाठ न होता. फुलवातीमध्ये जेव्हा घट्ट झाल्या तर त्या शेवटी जळत नाहीत. तर पहा, या प्रकारे कापूस जेव्हा स्वच्छ झाला तर दोन्ही बोटात पकडून या प्रकारे असा मोकळा करून घ्यायचा, म्हणजे फुलवाती घट्ट नाही होत. हे पहा, अगदी मोकळा होतो कापूस असा केल्यानंतर. आणि जेव्हा फुलवाती आपण जेव्हा बनवायला घेतो, बनवायलाही सोप्या जातात. हे पहा, कापूस अगदी छान स्वच्छ झाला आहे. आता तीन बोटाच्या साह्याने आपण फुलवाती बनवणार आहोत. आधी आपला कापूस असा थोडासा लूज करून घेऊया आणि या प्रकारे तीन बोट पकडायचे. हे पहा, प्रत्येकाची फुलवात बनवायची, वाती बनवायची पद्धत वेगळी असते. तुम्ही माझ्या पद्धतीने बनवून पहा, तुम्हाला नक्कीच आवडेल आणि सोपी जाईल. हे पहा, खाली अगदी गोल होतं आणि हळूहळू थोडंसं दुधामध्ये बोट भिजून आता जे आपला वरचा भाग आहे त्याला घट्ट करून घ्यायचं, म्हणजे छान मोठी फुलवात होते आणि जळतेही छान. हे पहा, या प्रकारे मस्त छान गोल अशी फुलवात तयार झालेली आहे. हे पहा, आणि दुसरी आपण फुलवात करून घेऊया त्याच प्रकारे. जेव्हा तुम्ही फुलवाती बनवता, आपण दूध लावतो, दूध लावल्यानंतर त्याला पूर्णपणे कोरड्या होऊ द्यायच्या, थोडा वेळ पंख्याच्या खाली ठेवायच्या. हे पहा, अगदी सुबक अशा सुंदर फुलवाती तयार झालेल्या आहेत. याला थोडा वेळ सुकवायचं. जर तुम्ही असंच तुपामध्ये भिजवलं तर थोड्या दिवसांनी जेव्हा डब्यामध्ये भरतो तेव्हा बुरशी आल्यासारखं होतं. मी थोडंसं कुंकू लावून घेतलं आहे आणि आता तुपामध्ये थोडं कापूर टाकला आहे. ते ऑप्शनल आहे, तुम्हाला हवं तर तुम्ही टाकू शकता. नंतर छान सुगंधित असा वास येतो. कुठल्याही ट्रेमध्ये, आईस ट्रेमध्ये किंवा असंही तुम्ही मोल्डमध्ये टाकून फुलवाती बनवून घ्या. एक दहा ते पंधरा मिनटामध्ये फुलवाती तयार होतात. हे पहा, मस्त अशा फुलवाती तयार झालेल्या आहेत. Thank you.